महाराज मंडळी, लक्ष देऊन अंदाज चला थोडे. राम राम सिया राम, राम राम सिया राम, छम छम छम.
आणि रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणाऱ्यामध्ये राजे मानाच्या मुद्रा.
ट्रॅक्टर रोखून द्या ना इथे.
आणि एकच पण हे नाही, इच्छेवाल्यांचं एकच आहे.
जगदंबे मैया की. अनरातन करते रेणो.
उत्सवानं पार पडलेली आहे. अशा या शुभमुहूर्तावर आपली भक्ती रामरायाच्या आणि हनुमंताच्या चरणी रुजू होणं खरोखर आपलं अहोभाग्यच आहे. आणि हा योगायोग असा आहे, मला इथे येण्याचं आगमन आमचे पानपत्ते बाबा बऱ्याच दिवसापासून मला विनंती करीत होते, हा बाबा एक तारीख या, एक तारीख या, एक तारीख या, परंतु योग येत नव्हता. आणि असा योग आला आज या ठिकाणी की तुमची शोभायात्रा, तुमचा प्रेम, तुमची संघटना, तुमची कार्यपद्धती आणि या ठिकाणी एकंदरीत रूपरेखा कार्याची अंमल आलो तर खरोखरच प्रसन्न झालं. कारण आपली शोभायात्रा त्याची कृपा आहे, तुमचा आशीर्वाद आहे. माझ्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी राहतील केव्हाही. परमेश्वर तुम्हाला अशी समृद्धी देवो. आणि दिवसभर काम करा, मस्त रात्रभर काम करा, फक्त चोवीस तासामधून तीन तास. मी विनंती करतो तुम्हाला की चोवीस तास तुम्हाला भगवंतांनी दिले आहे प्रपंच आणि परमार्थासाठी. चोवीस तास तुम्ही प्रपंच करा, परमार्थ करा, आशीर्वाद भगवंताची.
कर्पूरगौरं करुणावतारविन्दे भवं भवानी शरणं एव बन्धु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. हरे बाबा की जय.